अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजची स्वामी महाराजांची नित्यसेवा. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. राणी यादव, श्री स्वामी समर्थ ताई, तुमचं लाईव्हला स्वागत आहे. सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजची स्वामी माऊलीची नित्यसेवा. अध्याय सातवा. श्री गणेशाय नम. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जया देवना लोकपाल सर्वशा. अक्कलकोटी मालोजनुक्ती समर्थाचे निजाशी भक्ती सहस्ते सेवा नीती करती जाणून ती परब्रह्म वेदांत आवडे त्याची श्रवण करती दिवसनी चेहरा वेतने देऊन ठेवली. त्या समय मुंबपुरी विष्णू ब्रह्मा ब्रह्मचारी प्राकृत भाषण वेदांतरी करून लोक उपदेशिती. त्यासी आणावे अक्कलकोटी हेतू उपजला नुपापोटी बहुत करून खटपटी भोवांचे शेवटी आणि रात्र दिन पंधर वेदांच्या ब्रह्मचारी करती तेने अंतरी नुपती बहु सुखावे ख्याती वाढली लोकांत स्तुती करती जनसमर्थ.
अध्याय 9. श्री गणेशाय नमः. घरोघरी स्वामी कीर्तन नित्यवती ब्राह्मण भोजन स्वामीनामाचे जपध्यान अखंडित चालते. दिगंतरीस गाजले खाते कामना धरून चिती बहुत लोक दर्शन येते. अक्कलकोट नगरात ब्राह्मण क्षत्रिय वैश्यादिक शूद्र आणि अनामिक पारसी यवन भाविक दर्शन येते धावणी. यात्रेची गर्दी भारी सदा आनंदमय नगरी. साधू संत ब्रह्मचारी फकीर संन्यासी येते. किती वर्णावे महिमान जेथे अवतरले परब्रह्म ती नगरी वैकुंठधाम प्रत्यक्ष भासू लागली. असो अशा नगरात शंकरराव प्रवेशित. आनंदमय झाले चित्त समाधान वाटले. जे होते स्वामी सेवक त्यात सुंदराबाई मुख्य. स्वामी सेवा सकळ तिच्याच होते. व्याधी दूर करावी म्हणून विनंती करायला स्वामीचरणी तरी आपणा लागून द्रव्य काही देईन. बाईसी द्रव्यलोभ पूर्ण आनंद येते याची म्हणे म्हणे मी इतके करीन 2 सहस्र रुपये द्याल की. ती म्हणे बाईशी इतके जरी कार्य करी तरी 10 सहस्र रुपयासी देईन सत्यवचनी. बाई विस्मित झाली अंतरी. ती म्हणे सत्य जरी उदक घेऊन करी संकल्प आपण सोडावा. शंकरराव तेसी बाई आनंदली चित्ती म्हणे मी प्रार्थना स्वामी प्रति कार्य आपले करीन. बाई स्वामींचे बोले वचन हे गृहस्थ थोर करीन परिपूर्व कर्म या लागून ब्रह्मसंबंध पीडितो तरी आता कृपा करून मुक्त करावे व्याधीपासून. हे सेव एकता वरदानी समर्थ तेथून उठली. यवन स्मशानभूमीत आली येथे रात्री एका नूतन खाचेत नेली छाटी टाकून. सेवेकरी शंकरावसी म्हणती लीला करून येशी चुकले तुमच्या मनाशी निश्चय मानसी धरावा. शंकरराव त्या दिवशी खाना दिला फकीरांची आणि शकुन दुर्गेची एक कपनी चढवली. मग काही दिवस लोटत स्वामीराजा आज्ञापित बारीक वाटून निमिपत्र 10 मिरे तेथ घालवे ते द्यावे हो औषध त्याने जाईल ब्रह्मसंबंध झाले. स्वामी राजवैद्य व्याधी पळण्याच्या आपणाशी प्रकृतीस आराम पडला. राव गेले सोनागराला. काही मास लोटत संबंध सोडले. मग पुन्हा आनंदेसे दर्शन आले अक्कलकोटाशी घेऊन स्वामी दर्शनाची आनंदित झाले. म्हणते व्याधी गेल्यानंतर रुपये देईन 10 शस्त्रेचा केला नाही त्याचे काय करावे. महाराजांना पिता गावाबाहेर आहे मारुती ते जुनी कशी निश्चित मठ तुम्ही मला अशा एका स्थानी राहणार नाही कोणी अशी विनंती स्वामीचरणी कारभारी करीत ती सर्वानुमते तिची मठ बांधला जुनी कशी कीर्ती शंकराची अजरामर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारंधनाना भक्त भक्त श्री स्वामी राजा नमस्ते. शुभ भवतु श्रीरस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभकारा समप्रभकारा बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निरकारा योग माया अर्ध मात्रा विचरी बहुपसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सुजकारा उकार जीवित वर्ण रक्षिशी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करीसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा अनन्य शरणागती या दासा तौपदी दे धारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा.
जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कलकोटी वास करुनिया, दाविलिया गिटीत चरिया रे. लीला पाशे बद्ध करुनिया, तोडलिया भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा आयामती देया रे. यवनी पुशली स्वामी कहा है, अकलकोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले, धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणां वर्णायामती देया रे. येऊ जानिशी मनीचे सर्व समर्था, विनू किती भवहरा रे. इतुके देई दीन दयाळा, त्याच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड वत्सल्य भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ श्री विजय देव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्री वल्लभ दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.